सोलापूर ते गोवा, सोलापूर ते मुंबई आणि सोलापूर ते हैदराबाद या तीन शहरांसाठी विमानसेवा हे सुरू होणार असल्याची बातमी मध्यंतरी समोर आली होती. यामुळे सोलापूरकरांच्या माध्यमामधून सातत्यानं या विमानसेवेच्या बाबतीमध्ये प्रश्न उपस्थित केले जात होते. दरम्यान आता याच संदर्भात जिल्हाधिकाऱ्यांनी आधी सोलापूर ते गोवा या दरम्यान विमानसेवा सुरू केली जाणार आहे असं सांगितलंय. कुमार जिल्हाधिकारी आशीर्वाद यांनी प्रसारमाध्यमांना दिलेल्या माहितीनुसार सोलापूर गोवा विमानसेवा ही सव्वीस मे पासून प्रवाशांच्या सेवेमध्ये दाखल होणार आहे. यामुळे सोलापूरकरांचा प्रवास हा वेगवान होणार असून त्यांना जलद गतीने गोव्याला पोहोचता येणार आहे. फ्लाय एक्क्याण्णव या प्रवासी विमान वाहतूक करणाऱ्या कंपनीकडून ही प्रवासी विमानसेवा सुरू करण्यात येणार आहे. मागील काही वर्षांपासून होटगी रोडवरील विमानतळ सुरू करण्यासंदर्भामधील हालचाली सुरू झाल्या होत्या. गेल्या वर्षी पार पडलेल्या लोकसभा व विधानसभा निवडणुकीच्या काळात हा मुद्दा मोठ्या प्रमाणामध्ये गाजला होता. त्यावेळी भाजपमधील अनेक मंत्र्यांनी विमानसेवा सुरू करण्यासंदर्भातील आश्वासनं सुद्धा दिली होती. केंद्रीय उड्डाण राज्यमंत्री आणि पुण्याचे खासदार मुरलीधर मोहोळ यांनीही सोलापूरची विमानसेवा ही लवकर सुरू होईल असं सांगितलं होतं. यानुसार आता सव्वीस मे पासून सोलापूर गोवा विमानसेवेचा प्रारंभ हा होणार आहे.